नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर संदीप तुमचं सगळ्यांचं इंग्लिश गुरु फॉर ऑल या डिजिटल प्लॅटफॉर्मवरती स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माझ्या या प्लॅटफॉर्मवरती मी एक कोर्स लॉन्च केलेला आहे ज्याचं टायटल आहे Entire English Grammar आणि हा लेसन नंबर टेन आहे टेन्सेस अंडरचा Future Perfect Tense. यामध्ये आपण समजून घेणार आहोत Future Perfect Tense काय आहे आणि त्याचे वेगवेगळे स्ट्रक्चर्स आणि Usages काय आहे. तर सुरुवात करूया lesson number ten Future Perfect टेन्सला. त्या अगोदर आपण फॉर्म्स ऑफ वर्ब्स इथे रिवाइज करून घेऊया. याचं कारण आहे, जेव्हा आपण टेन्स स्टडी करतो तेव्हा आपण त्या पर्टिक्युलर एखाद्या वाक्यामध्ये कुठलं वर्ब आलेलं आहे आणि त्याचं वर्ब फॉर्म कुठला आहे त्यावरनं त्याचा टेन्स हा फायनल करत असतो किंवा आपल्याला आयडेंटिफाय करता येत असतो. We need to revise verb forms before starting with the tenses. आता मी इथे एक टेबल दिलेला आहे, त्या टेबलमध्ये तुमच्या लक्षात येईल बघा, चार कॉलम्स इथे दिसत आहेत तुम्हाला. पहिला जो कॉलम आहे त्यामध्ये बेस फॉर्म, ज्याला आपण V one first form of the verb म्हणतो, पास्ट फॉर्म हे सेकंड कॉलममध्ये आहे, व्ही टू म्हणजे सेकंड फॉर्म ऑफ वर्ब म्हणतो, पास्ट पार्टिसिपल म्हणजेच काय थर्ड फॉर्म ऑफ वर्ब म्हणतो, आणि नंबर फोर प्रेझेंट पार्टिसिपल ज्याला व्ही फोर म्हणजे V one plus I N G असं म्हणतो. आता हे समजून घ्यायचंय व्ही वन काय, व्ही टू काय, व्ही थ्री काय किंवा व्ही फोर म्हणा किंवा V one plus I N G काय आहे आणि याचा कुठल्या टेन्समध्ये आपल्याला कुठे कशाचा उपयोग करायचा आहे. तर एक्झाम्पल्स म्हणून मी इथे दिलेलं आहे बघा, व्ही वन डान्स आहे, व्ही टू डान्स्ड आहे, व्ही थ्री डान्स्ड आहे आणि व्ही फोर जे आहे डान्सिंग आहे. सेकंड एक्झाम्पल बघा, क्लीन, क्लीन्ड, क्लीन्ड, क्लिनिंग. त्यानंतर व्ही वन बघा write, V two wrote, V three written आणि व्ही फोर रायटिंग. त्यानंतर टेक, टूक, टेकन आणि टेकिंग. त्यानंतर कट, कट, कट आणि कटिंग असं दिलेलं आहे. यामध्ये मी काही एक्झाम्पल्स रेग्युलर वर्बचे घेतलेले आहेत आणि काही एक्झाम्पल्स हे इरेग्युलर वर्बचे घेतलेले आहेत. आता V one, V two, V three आणि व्ही फोर कुठे यूज करायचंय ते आता आपण बघूया. Where to use this forms of verbs, कुठल्या टेन्समध्ये कुठला फॉर्म यूज करावा लागतो हे आपण इथे बघूयात. आता व्ही वन जे आहे बेस फॉर्म ज्याला म्हणतो आपण first form of the verb, हा सिम्पल प्रेझेंट टेन्स आणि सिम्पल फ्युचर टेन्समध्ये यूज केला जातो. व्ही टू जो आहे ज्याला सेकंड फॉर्म ऑफ वर्ब म्हणतो, पास्ट फॉर्म आहे, हा फक्त सिम्पल पास्ट टेन्समध्ये यूज केला जातो. व्ही थ्री म्हणजे third form of the verb, हा पास्ट पार्टिसिपल आहे, हा परफेक्ट टेन्सेसमध्ये सगळ्या परफेक्ट टेन्सेसमध्ये यूज केला जातो आणि परफेक्ट कंटिन्युअस टेन्समध्ये यूज केला जातो. म्हणजे जिथे परफेक्ट पार्ट आलेला आहे टेन्समध्ये तिथे व्ही थ्री फॉर्म यूज केला जातो. तर इथे सगळ्यांना लक्षात घ्यायचंय की आपल्याला Future Perfect Tense समजून घेण्यासाठी व्ही थ्री हा फॉर्म वर्बचा समजून घेणं गरजेचं आहे.
त्यानंतर बघा, व्ही फोर म्हणजेच present participle, use in all continuous tenses and perfect continuous tenses. जिथे कंटिन्युअस वर्ड आला सब टाईपमध्ये, तिथे याचा आपल्याला उपयोग करायचा आहे. तर बघा, आता इथे समोर काय आहे? शॉर्ट फॉर्म्स मी इथे दिलेले आहेत. डेलिबरेटली प्रत्येक सब टाईपचा व्हिडिओ करताना मी हे रिवाइज केलेलं आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांच्या लक्षात येईल की कुठला फॉर्म कुठे यूज करायचा आणि मी हे सेशन्स घेताना कुठे कुठले शॉर्ट फॉर्म्स यूज केलेले आहे. S U B stand for what? कशासाठी आहे? सब्जेक्ट करता, डुअर ऑफ अन ऍक्शन ज्याला आपण म्हणतो. व्ही वन म्हणजे first form of a verb, V two म्हणजे second form of a verb, V three म्हणजे third form of a verb, V four किंवा I N G form ज्याला म्हणतो आपण, याला काय म्हणतो आपण? I N G form of a verb. O B म्हणजे ऑब्जेक्ट. ऑब्जेक्ट म्हणजे काय? कर्म. सेंटेन्समध्ये जे कर्म येतं ते. C complement, H V helping verb, M V main verb, D O direct object आणि I O indirect object असं आहे. तर आपल्याला आता बघायचं फ्युचर परफेक्ट टेन्सचे स्ट्रक्चर्स. पॉझिटिव्ह स्ट्रक्चर काय, निगेटिव्ह स्ट्रक्चर काय, इंट्रोगेटिव्ह काय, आपल्याला इथे आता स्टडी करायचं आहे. आता पॉझिटिव्ह म्हणजे काय? सकारात्मक वाक्य फ्युचर परफेक्ट टेन्समध्ये कसं तयार करायचं, त्या अगोदर सगळ्यांनी समजून घ्या. फ्युचरमध्ये एखादी ऍक्शन कंप्लीट झालेली आहे हे सांगण्यासाठी फ्युचर परफेक्ट टेन्सचा उपयोग केला जातो. बघा, म्हणजेच काय? आता हे एक्झाम्पल दिलेले बघा. I will have discovered a new route by tomorrow. केलाय का डिस्कवर? केव्हा असेल कंप्लीट झालेली? फ्युचरमध्ये. शक्यतो हा टेन्स आपण लेस यूज करतो. एखाद्या सिच्युएशनमध्ये गरज असेल तरच करतो, अदरवाईज हा टेन्स खूप लेस यूज केला जातो. ते देखील आपण डिस्कस करणार आहोत की कुठल्या टेन्सला किती महत्व आहे आणि कुठला टेन्स मॅक्सिमम मॅक्सिमम आपण आपल्या डेली यूजमध्ये म्हणा, रायटिंग स्किल्समध्ये म्हणा, कुठला यूज करतो. तर याचं पॉझिटिव्ह स्ट्रक्चर बघा. Subject will oblique shall plus have plus V three आणि नंतर दिलंय ऑब्जेक्ट किंवा कॉम्प्लिमेंट आणि फुल स्टॉप. काय दिलंय बघा, विल आणि शाल काय दाखवतं? फ्युचर. परफेक्ट दाखवतं काय? Have plus V three. Have plus V three काय दाखवतं आपल्याला की हा परफेक्ट म्हणजे कंप्लीट झालेली असणार ऍक्शन. Will आणि शाल फ्युचर सांगण्यासाठी, have plus V three perfect आहे, फ्युचरमध्ये कंप्लीट झालेला आहे. बघा आता I will have examples, हे समजून घेण्यासाठी एक्झाम्पल्स वर ते लक्ष द्या. I will have discovered a new route by tomorrow. Will इथे काय दिलंय? Will have discovered. बघा, will have discovered. आता आय नंतर शाल वापरण्याची जी पद्धत होती ही थोडी आउटडेटेड झालेली आहे. आय नंतर विलच वापरलं जातं बऱ्यापैकी. Will have discovered.
हे फार महत्वाचं आहे. यावरनं लक्षात येतं आता झालेलं आहे का ऍक्शन आहे कधी कंप्लीट असणार आहे फ्युचरमध्ये. आणि ते दिले बाय टुमॉरो. फ्युचर फ्युचर असेल, एक तासानंतरही फ्युचर असेल आणि एका मिनिटानंतर देखील फ्युचरच आहे. तर फ्युचर ऍक्शन कंप्लीट, फ्युचरमध्ये ऍक्शन कंप्लीट झालेली दाखवण्यासाठी याचा उपयोग केला जातो. Second, she will have composed the song before the concert. आता कॉन्सर्ट कधी माहितीये का? नाही, फ्युचरमध्ये. म्हणून इथे दिले बघा will have composed. Third बघा, they will have assembled model airplane by evening. म्हणजे will have assembled म्हणजे एकत्र केलेलं असणार आहे, एकत्र जोडणी करणे ज्याला आपण म्हणतो, will have assembled. We will have harvested the crops by next week. म्हणजे काय, will have harvested पूर्ण काढलेलं असणार आहे क्रॉप्स कधी, तर नेक्स्ट वीक मध्ये. फ्युचरमध्ये परफेक्ट ऍक्शन दाखवण्यासाठी याचा उपयोग केला जातो. आणि जे अंडरलाईन करतोय त्यावरनं लक्षात येतं की हे पॉझिटिव्ह स्ट्रक्चर आहे, पॉझिटिव्ह फॉर्म्युला आहे, पॉझिटिव्ह स्ट्रक्चरचा हा पॅटर्न आहे. त्यानंतर he will have sketched the landscape before noon. Will have sketched, will have sketched हे महत्वाचं आहे. त्यानंतर the children will have collected sea shells by the end of the trip. आता will have collected म्हणजे किती महत्वाचं आहे बघा, स्ट्रक्चर लक्षात आलं की सगळं लक्षात येणार आहे. आता इथे positive structure of future perfect tense बघितलं, त्याचे एक्झाम्पल्स बघितले. आता आपल्याला निगेटिव्ह कसं करायचं, हे स्ट्रक्चर यूज करून फक्त नॉट कुठे टाकलंय बघा, will oblique शालच्या नंतर नॉट टाकलं की झालं negative structure future perfect tense. बघा, negative structure of future perfect tense, subject plus will oblique shall plus not plus have plus V three third form of a verb, object or complement आणि full stop. Examples, I will not have installed the software by tomorrow. Will not have installed, negative आलं, बरोबर. सेकंड बघा, she will not have decorated the cake before the party. Will not have decorated. Third, they will not have folded the clothes by evening. Will not have folded. Fourth बघा, we will not have painted the fence before the guest arrive. Will not have painted. Five बघा, he will not have completed the experiment by tomorrow. Will not have completed. Six बघा, the students will not have rehearsed the play by Friday. Will not have rehearsed. जेवढं अंडरलाईन मी केलं आहे हे सगळे निगेटिव्ह स्ट्रक्चर्स आहेत फ्युचर परफेक्ट टेन्सचे. तर हे झालं निगेटिव्ह स्ट्रक्चर. आता आपल्याला इंट्रॉगेटिव्ह स्ट्रक्चर्स बघायचे आहेत की यामध्ये आपल्याला क्वेश्चन कसा विचारला जाईल. Interrogative structure of future perfect tense. Interrogative म्हणजे कुठलं, तर प्रश्नार्थक वाक्य कसे तयार करायचे फ्युचर परफेक्ट टेन्स मध्ये.
लक्षात घ्या, पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह क्वेश्चन. आता will oblique shall plus subject plus have plus V three plus object or complement आणि क्वेश्चन मार्क. मी काय केलंय बघा, हे जे आहे याला अगोदर घेतलं आणि शेवटी क्वेश्चन मार्क दिलेला आहे. व्यवस्थित बघा, एका एका स्लाइडवर मी सगळे स्ट्रक्चर्स घेतलेले आहे, तुमच्या लक्षात येईल तिथे बघा. निगेटिव्हला तसंच केलंय, अगोदर घेतलंय फक्त काय हेल्पिंग वर्ब, बाकी जसंच्या तसं ठेवलंय आणि शेवटी क्वेश्चन मार्क दिलेलं आहे. आता एक्झाम्पल्स वरून लक्षात येईल बघा तुमच्या. पहिले तीन एक्झाम्पल्स आहेत पॉझिटिव्ह इंट्रॉगेटिव्ह स्ट्रक्चर चे आणि नंतरचे चार पाच सहा जे दिसत आहेत निगेटिव्ह इंट्रॉगेटिव्ह स्ट्रक्चरचे. Will I have organized the files by tonight? Will have organized, will have captured, will have cleaned, won't have packed, won't have repaired, won't have polished. हे जे अंडरलाईन केलंय ना हेच महत्वाचं आहे Future Perfect Tense समजून घेण्यासाठी. तर ह्या ज्या बाकीच्या गोष्टी आहे, मग यामध्ये सब्जेक्ट आहे, ऑब्जेक्ट कुठला, कॉम्प्लिमेंट कुठलं, हे देखील समजणं गरजेचं आहे, किंवा प्रेपोजिशनल फ्रेज कुठली आहे हे देखील समजणं गरजेचं आहे. आणि हा कोर्स, एंटायर कोर्स जो आहे या प्रत्येक पॉइंटला फोकस करून मी तयार केलेला आहे, जेणेकरून कुठलीही परीक्षा असेल त्यामध्ये या पर्टिक्युलर कोर्सला जर विद्यार्थ्यांनी जॉईन केलं तर विद्यार्थ्यांना सगळ्या गोष्टी इथे मिळतील आणि टेस्ट सिरीज देखील मी त्या पद्धतीनंच तयार केलेल्या आहेत, जेणेकरून विद्यार्थ्यांची मॅक्सिमम प्रॅक्टिस आपल्या या प्लॅटफॉर्मवर होणार आहे. नेक्स्ट बघूया आपण W H type interrogative structure of future perfect tense. आता डब्ल्यू एच टाईप म्हणजे काय, याच्या अगोदर डब्ल्यू एच टाईप वर्ड फक्त ठेवायचं. हे जे दिसतंय ना पॉझिटिव्ह, याच्या अगोदर डब्ल्यू एच टाईप आणि याच्या अगोदर डब्ल्यू एच टाईप वर्ड आपल्याला ठेवायचा. आता will I have organized the files by tonight, हे जे असं आहे, so how will I have असं आपण करू शकतो, समजून घ्या. आता याचंच एक्झाम्पल्स आता इथे बघा, तुम्हाला स्ट्रक्चर दिसेल. W H type word, will oblique shall plus subject plus have plus V three plus object किंवा कॉम्प्लिमेंट आणि क्वेश्चन मार्क. तसंच नेक्स्ट निगेटिव्ह करण्यासाठी डब्ल्यू सगळं सेम आहे, फक्त सब्जेक्ट आणि हॅवच्या मध्ये मी नॉट घेतलाय आणि शेवटी क्वेश्चन मार्क. आता एक्झाम्पल्स बघा. Who will have designed the poster by tomorrow? Who म्हणजे सब्जेक्टसाठी वापरलंय, will have designed आलंय, will have designed, will have आलंय हेल्पिंग वर्ब आणि डिझाईन काय आलंय V three. When will we have finished garden project? When काय झालंय W H type word, will have finished हे सांगतंय आपल्याला. मी जे अंडरलाईन करतोय महत्वाचे त्यावरच काय ठरतंय, सेंटेन्सचा टेन्स ठरतोय. Which painting will have which painting will he have completed first? आता यामध्ये will have completed तर पहिले जे तीन आहेत हे positive W H type interrogative आहेत आणि नंतरचे फोर, फाईव्ह, सिक्स हे आहेत negative W H type interrogative structure. Who won't have prepared the stage decorations by the event? म्हणजेच काय, वोंट have prepared आणि हु वापरले सब्जेक्टसाठी. When will we not have finished? Will not have finished, negative, negative W H type. त्यानंतर which assignment won't he have submitted before the deadline? इथे काय दिलेलं आहे बघा, which assignment won't he have submitted. जेवढं अंडरलाईन केलंय त्यावरनं आपल्या लक्षात येतं की कशाला म्हणायचंय W H type positive interrogative structure आणि कशाला म्हणायचंय W H type negative interrogative structure. आता मी काय केलंय, सगळे जेवढे स्ट्रक्चर्स आपण स्टडी केले ते एका स्लाइडवरती घेतलेले, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल कशामध्ये काय बदल केला म्हणजे नेक्स्ट स्ट्रक्चर तयार होतं. पॉझिटिव्ह बघा, subject plus will oblique shall plus have plus V three plus object oblique complement आणि फुल स्टॉप. यामध्ये काय केलंय मी, फक्त इथे नॉट टाकलंय. हे जे पॉझिटिव्ह आहे ना इथे नॉट टाकलं, झालं निगेटिव्ह. आता याला मी पॉझिटिव्ह इंट्रॉगेटिव्ह साठी काय केलं, हे जे पॉझिटिव्ह याला याच्या अगोदर घेतलं हे will oblique शाल आणि शेवटी दिला क्वेश्चन मार्क. बघा व्यवस्थित ऑब्झर्व करा. निगेटिव्ह इंट्रॉगेटिव्ह साठी काय केलं, हे जे निगेटिव्ह हे समोर घेतलं इथे बघा आणि बाकी जसंच्या तसं लिहिलं, शेवटी क्वेश्चन. निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह समजून घ्या काय तर. आता इथे पॉझिटिव्ह इंट्रॉगेटिव्ह डब्ल्यू एच टाईप साठी काय केलंय, हे घेतलं म्हणजे हे, हे बघा याला अंडरलाईन करतोय तीन नंबरचं, त्याच्या अगोदर फक्त डब्ल्यू एच टाईप वर्ड टाकला आणि बाकीचं तसंच्या तसं स्ट्रक्चर लिहिलं आणि क्वेश्चन मार्क टाकला. सिक्सला निगेटिव्ह इंट्रॉगेटिव्ह डब्ल्यू एच टाईपला काय केलं, डब्ल्यू एच टाईप टाकला, जसंच्या तसं बाकी स्ट्रक्चर लिहिलं आणि शेवटी क्वेश्चन मार्क टाकलं. तर हे सगळे स्ट्रक्चर्स कशा पद्धतीनं चेंज होतात हे आपण इथे डिस्कस केलेलं आहे आणि सगळ्या टेन्सेसच्या बाबतीत हे मी समजवून सांगितलेलं आहे सगळ्या व्हिडिओ सेशन्समध्ये. आता आपल्याला बघायचंय की फ्युचर परफेक्ट टेन्सचा यूज कुठे करायचा आहे. बघा, Usages म्हणजे उपयोग. ठीक आहे सर, सगळे स्ट्रक्चर्स माहिती आहे सगळे सगळे, पण याचा उपयोग कुठे करायचा हे महत्वाचं आहे. आणि उपयोग जोपर्यंत लक्षात येत नाही तोपर्यंत टेन्सेसचे फक्त स्ट्रक्चर शिकून काही फायदा नाही. Action that will be completed before a specific future time, म्हणजे भविष्यातील एखादी घटना कंप्लीट झालेली असणार आहे एखाद्या पर्टिक्युलर म्हणजे स्पेसिफिक विशिष्ट वेळेच्या अगोदर, तर याचा यूज केला जातो. I will have finished my assignment by eight P M. Will have finished, पण कधी? एट पी एमच्या अगोदर.
She will have completed the report before the मीटिंगच्या अगोदर कंप्लीट झालेलं असेल. फ्युचर टाइम दिलाय हा बघा, एट पी एम आणि इथं बिफोर the meeting, मीटिंगचा काहीतरी टायमिंग असणार आहे, म्हणजे त्यासाठी याचा यूज होतो. सेकंड बघा, actions that will be completed before another future event. काय दिलंय बघा, action that will be completed before another future event. म्हणजे दोन घटना आहेत आणि एखादी घटना भविष्यात घडण्याच्या अगोदर जर एखादी घटना कंप्लीट झालेली असेल तर याचा उपयोग होतो. आता कसं बघा, they will have packed the luggage before the train departs. म्हणजे ट्रेन सुटण्याच्या अगोदर, ट्रेन निघण्याच्या अगोदर यांचं हे काम कंप्लीट झालेलं असणार आहे भविष्यामध्ये. कशाचं? Will have packed the luggage. Next बघा, we will have clean the house before the guest arrive. म्हणजेच काय, will have clean हे कंप्लीट झालेलं असणार आहे केव्हा? गेस्ट येण्याच्या अगोदर, बरोबर. तर हे दोन Usages आपण बघितले. परत दोन तीन Usages इथे आहेत बघा. थर्ड बघा, achievement or result expected in the future. की भविष्यामध्ये एखादा अचिव्हमेंट आहे, एखादं तुम्ही जे अचीव्ह केलेलं आहे, कुठला रिझल्ट आहे, ते सांगण्यासाठी एक्सपेक्टेड रिझल्ट म्हणजे येणारा की याचा आउटकम हे येऊ शकतो, याचा रिझल्ट हा निघू शकतो, ते सांगण्यासाठी. For example, he will have mastered the piano by next year. म्हणजे रिझल्ट आला, अचिव्हमेंट आली, बरोबर. त्यानंतर the students will have learn all the chapters by the end of the month. परत रिझल्ट आला, सगळे चॅप्टर्स त्यांना शिकलेले कंप्लीट झालेले असतील. त्यानंतर बघा four, predictions about completed actions. Predictions म्हणजे की बाबा असं भविष्यात होऊ शकतं, म्हणजे तुम्ही त्याविषयी एक काय सांगताय, तुमचा गेस करताय. Prediction is nothing but what, some kind of guess, काहीतरी गेस आहे तो. बघा, बाय ट्वेंटी ट्वेंटी फाईव्ह म्हणजे दोन हजार पंचवीस पर्यंत scientist will have discovered new planets. म्हणजे ते नवीन प्लॅनेट्स त्यांनी काय केलेलं असेल, डिस्कवर केलेलं असेल, म्हणजे शोध लावलेला असेल. इन्व्हेंट नाही, इन्व्हेंट म्हणजे कम्प्लिटली नवीन तयार करणे, डिस्कवर म्हणजे जे अस्तित्वात आहे त्याचा फक्त शोध लावणे. सेकंड बघा, by next month engineers will have built the new bridge. म्हणजे नेक्स्ट मंथच्या अगोदर will have built, इथे दाखल काय प्रेडिक्शन, एक गेस आहे, प्रेडिक्ट केलंय भविष्याविषयी, असं होऊ शकतं, ही कंप्लीट ऍक्शन असेल, ते सांगण्यासाठी फ्युचर परफेक्ट टेन्सचा वापर केला जातो. To express an assumption about a completed action in the future. Assumption एक प्रकारची की असं अज्युम करताय तुम्ही, समजताय तसं. She will have left by now, की ती या वेळेला निघून गेलेली असेल.
भविष्यात. They will have reached the station by this time tomorrow. Will have reached the station, ते पोहोचलेले असतील या वेळेला. अज्युम करून सांगणे की तुम्ही त्याचा गेस करणे, समजून घेणे. तर अशा पद्धतीने आपण इथे वेगवेगळे पाच महत्वाचे उपयोग फ्युचर परफेक्ट टेन्सचे समजावून घेतलेले आहेत विद्यार्थी मित्रांनो. तर अशा पद्धतीने या व्हिडिओ सेशनमध्ये आपण फ्युचर परफेक्ट टेन्स काय आहे, त्यानंतर आपण वर्ब फॉर्म्स काय आहेत, त्याचा उपयोग कुठल्या टेन्समध्ये कसा करायचा आहे, त्यानंतर शॉर्ट फॉर्म्स बघितले, सगळे त्याचे आपण स्ट्रक्चर्स बघितले, जेणेकरून तुम्हाला कुठल्या पद्धतीने एखादा सेंटेन्स फॉर्म करायचं पर्टिक्युलर टेन्समध्ये लक्षात येईल. आणि याचे आपण वेगवेगळे Usages इथे बघितलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होणार आहे. सगळ्या एक्झामसाठी अतिशय महत्वाचा कोर्स आहे. यावरती आपण डाऊट क्लिअरिंग सेशन्स असतीलच आणि सोबत सोबत आपले इथे तुम्हाला टेस्ट सिरीज देखील मी अवेलेबल करून देणार आहे वेगवेगळ्या एक्झामची. पण त्या अगोदर या कोर्स थ्रू सगळ्या कॉन्सेप्ट तुमच्या क्लिअर होणार आहे. So thank you students for attending this session.